नमस्कार, मी ॲडव्होकेट रुपाली पाटील ठोंबरे. आजचा व्हिडिओ pune शहरातील trafficवरचा आहे. आपले सगळे सण आलेले आहेत. नुकतीच दहीहंडी झालेली आहे आणि आता गणेश उत्सवाची तयारी जोरात सुरू आहे. माझी पेठेमध्ये राहणाऱ्या नागरिकांकडनं pune शहरातील सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण सर्वांनी पेठेमध्ये येत असताना कृपया आपले चार चाकी वाहन आणू नये. सर्व पुणेकरांनी या उत्सवाच्या दरम्यान जास्तीत जास्त सार्वजनिक वाहतुकीचा वापर करावा, अन्यथा टू व्हीलरचा वापर करण्यात यावा. कारण का तुम्हाला सांगते, स्वारगेटपासून ते शनिवारवाडा आणि पुलगेटपासून ते अलका चौक हा असा चौकोन जर आपण धरला तर पुण्यामध्ये प्रचंड traffic होत आहे. त्याच्यामध्ये रस्त्यात खड्डे आहेत, त्याच्यामध्ये आता मांडव पडलेले आहेत, मांडव पडल्यामुळे रस्ते छोटे झालेले आहेत. ही traffic जर आपल्याला टाळायची असेल तर आपल्याला वाहतूक पोलिसांना सहकार्य करावं लागणार आहे. त्याच्यामध्ये जर जास्तीत जास्त पुणेकरांनी या उत्सवाच्या दरम्यान आत्तापासूनच गणपती उत्सव होस्तोवर जर तुम्ही टू व्हीलरचा जास्त वापर केला, तुमच्या ज्या चार चाकी गाड्या आहेत त्या अजिबात तुम्ही या साईडला आणू नये, म्हणजे त्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणात traffic सुटेल. त्यानंतर मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी सुद्धा जबाबदारी घेणं गरजेचं आहे. तुमचे जे जे दोन दोन कार्यकर्ते असतील त्यांनी पोलिसांबरोबर वाहतुकीचं नियोजन करणं गरजेचं आहे. आपल्या भागात आपल्या गल्लीमध्ये traffic होणार नाही याची दक्षता पोलीस ट्रॅफिकांसोबत आपण नागरिकांनी, खास करून मंडळाच्या कार्यकर्त्यांनी घेणं गरजेचं आहे. त्यानंतर मी पुन्हा पेठेतल्या लोकांना सांगेल की तुमच्या ज्या फोर व्हीलर गाड्या आहेत त्यासुद्धा तुम्ही व्यवस्थित एका साईडनी, म्हणजे आपली जी गल्ली आहे ती मुळातच आता लहान पडते आपल्याला, आणि तिथे दोन्ही साईडला जर तुम्ही गाड्या पार्किंग केल्या तर तो रस्ता अजून छोटा होतो आणि वाहतुकीला अडथळा निर्माण होऊन मोठ्या प्रमाणात traffic होते. त्याच्यामुळे आपल्या गल्लीच्या ज्या एका साईडला पार्किंग असेल त्याच एका साईडला पार्किंग करावं, अन्यथा इथल्या आमच्या पेठेतल्या नागरिकांनी सुद्धा आपल्या फोर व्हीलर या व्यवस्थित ठिकाणी पार्किंग कराव्यात ही विनंती आहे. आणि हे आपल्याला करावं लागेल, कारण का हा त्रास खास करून पेठेतल्याच लोकांना मोठ्या प्रमाणात होतो. मंडईमध्ये सुद्धा जे पार्किंग आहे महानगरपालिकेचं त्यातली तर अर्धी जागा मेट्रोला गेलेली आहे. त्याच्यामुळे माझी विनंती, आणि तशीही अजून मंडई ते कात्रज, सॉरी मंडई ते स्वारगेट मेट्रो सुरू झाली.